बाबा, व्हिडिओच्या विषयाचं वाचन करून आज तुम्ही ह्या चॅनलवर आला आहात तेव्हा जास्त वेळ न घालवता मी विषयाला सुरुवात करतो. कित्येक लोक विचारतात की आम्ही इतका जप तप करतो, ध्यान धारणा करतो, पोथी पुराण वाचतो, तरी आम्हाला याचे फळ का मिळत नाही? माझ्या मामांनी ह्यावर सुंदर असे स्पष्टीकरण दिले होते, ते मला आता तुमच्यासमोर मांडायचे आहे. कधीकधी आपण आपल्या समस्यांसाठी एखाद्या तांत्रिक महाराज यांच्याकडे जातो आणि वाटेल ते पैसे मोजून आपल्या समस्या सोडवून घेणे असेही आपण खूप मोठे प्रकार करतो. त्याने काय होतं तर तंत्राच्या नियमानुसार, बघा जरा लक्षपूर्वक ऐका, तंत्राच्या नियमानुसार आपल्याला समोरच्याला काहीतरी द्यावे लागते तेव्हा त्याचे फळ आपल्याला मिळते. आपण त्याला पैसे देतो, ते पैसे तो व्यक्ती त्या वस्तू आणण्यावर खर्च करतो, पण मग त्या देवाला काय मिळते? देव काही नुसता कोंबडे आणि बकऱ्यांवर संतुष्ट होतो असे तुम्हाला वाटते का? तर नाही. तो देव तिकडे तुमचा आत्मा गहाण ठेवून तुमची साधना आणि तुमची आत्मशक्ती देखील घेत असतो, परंतु हे आपल्याला कळत नाही. त्याचा परिणाम म्हणजे खरं तर आपल्या शक्तीनेच ती कामं होत असतात, पण तुम्हाला वाटते की त्या तांत्रिकाने ते काम केले. त्यानंतर त्याचे वाईट परिणाम आपल्या पुढच्या पिढीला भोगावे लागतात. कारण तंत्र फक्त पैशाची अपेक्षा ठेवत नाही, तर तंत्रातील क्षुद्र स्तरावरील देवता तुमची साधना आणि तुमची जीवनशक्ती घेत असतात आणि त्याबद्दल तुम्हाला ते हवे ते देत असतात, पण तुम्हाला ते कळत नाही, कारण ह्याची वाच्यता तुम्ही कोणालाही करत नाही. तुम्हाला वाटते की सामानाला पैसे खर्च झाले ते तर होतातच, पण त्याचबरोबर त्यांचा तुमच्या आत्म्याशी संबंध बांधला जातो, तुम्हाला त्या शक्तीचे गुलाम केले जाते. तुम्ही कधी ऐकले आहे का की जर एखाद्या मांत्रिकाकडे तांत्रिकाकडे तुम्ही गेलात तर ते त्यांच्याशी संबंधित असलेली वस्तू तुमच्या घरात ठेवायला सांगतात, किंवा ह्यापूर्वी जर तुम्ही सत्यनारायणाचा किंवा इतर कोणत्याही पूजेचा नारळ बांधला असेल, काही वस्तू असेल, तर त्याला पहिले ते वाहत्या पाण्याला सोडायला सांगतात आणि त्यानंतर त्यांची वस्तू तुमच्या घरात बांधायला सांगतात. हे सगळं तुमच्या समोर केलं जातं, तुम्हाला त्या शक्तीचं गुलाम केलं जातं आणि ते सर्व नकळतपणे केलं जातं. त्यामुळे त्याचा तात्पुरता फायदा दिसतो, पण नंतर येणाऱ्या कित्येक पिढ्यांचे तुम्ही नुकसान करता.
ज्या साधकांच्या कमेंट मला येतात की गेल्या वीस वर्षांपासून तीस वर्षांपासून आम्ही हा आजार भोगतोय, आमच्या कुटुंबात अनेक संकट आहेत, तर आपल्या अगोदरच्या पिढ्यांनी काय पराक्रम गाजवलेले आहेत ते आपल्याला माहीत नसतं. मग त्याचा परिणाम हा आपल्याला अशा पद्धतीने फेडायला मिळतो. ह्या कारणाने देखील तुमच्या साधनेचे फळ तुम्हाला मिळत नाही. म्हणून कोणाही तांत्रिक साधना करणाऱ्या महाराजाकडे जाताना सावध राहा. आत्ताच नाही तर पुढचा विचार करा. तुमच्या पुढच्या पिढीला हे सर्व काही माहिती असेलच असं नाही, तेव्हा तुम्ही त्यांना सांगायला देखील नसाल. त्यामुळे त्यांच्या बरबादीला तुम्हीच कारणीभूत आहात. म्हणून उपाय फक्त तेच करा जे देवाच्या सानिध्यात तुम्हाला घेऊन जातील. देवाची उपासना करायला लावा, तुम्ही स्वतः करा, कारण मनुष्य जन्म हा भोग भोगण्यासाठी आहे, ना की त्यांना बगल देण्यासाठी. नाहीतर कित्येक मोठ्या साधू संतांना मोठे आजार होते, कॅन्सरसारखे आजार होते, त्यांना ते सहज त्यांच्या तपश्चर्येने घालवता आले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी ते आजार आयुष्यभर काढले. म्हणून आपल्या गुरूंना शरण जा. गुरु जर नसतील तर तुमच्या कुळदैवतेला शरण जा. ते सात्विक क्रिया, सात्विक पूजा तुमच्याकडून करून घेतील. ज्यांना हे कळालं त्यांनी सर्व मिळवलं, आणि ज्यांना हे नाही कळालं त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की हा सांगितलेल्या मार्गदर्शनाचा व्हिडिओ पुन्हा एकदा ऐकावा. तेव्हा त्यांनी अशा योग्य प्रकारे आचरण करावे, हीच सर्वांना नम्र विनंती. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे काही मार्गदर्शन करतोय ते विविध प्रासादिक ग्रंथांचा संदर्भ घेऊनच मी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तेव्हा समाजात कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा हेतू नाही. आपण आपल्या कुळदैवतेची साधना करा, मंत्रजप करा, उपासना करा आणि शक्ती जागृत झाली की त्याचं फळ तुम्हाला हे निरंतर काळासाठी मिळणार आहे, अनंत काळासाठी तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. तेव्हा आपण देखील शुद्ध प्रकारे आचरण करावे. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पण असे कित्येकदा तुमच्या बाबतीतही होत असेल की तुम्ही कोणाला असे सहजपणे सांगता की तुझं भलं होईल, तुझं कल्याण होईल, तेव्हा नेमकं काय होतं तर ते बोललेलं कधीही फुकट जात नाही. म्हणजे त्यावेळी तुम्ही जी रोज साधना करत असता त्या साधनेचे पुण्य त्या माणसाला जाऊन त्याचे खरोखरच भले होत असते आणि तुमच्या वाट्याला मात्र काहीच शिल्लक राहत नाही आणि म्हणून तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. मग आता प्रश्न असा आहे असं जर असेल तर मग कोणाविषयी चांगलं आपण बोलूच नये का? तर तसं नाही. पहा, चांगलं बोलणं हे नेहमीच चांगलं, पण तुम्ही केलेल्या साधनेची शक्ती खर्च न करता जर बोलाल तर ते चांगलं. आता ते कसं करायचं? तर त्यासाठी काही लोकांनी किंवा सत्पुरुषांनी एक पद्धत शोधून काढली आहे. ती म्हणजे आपण केलेली कोणतीही साधना त्या त्या दैवतेला अर्पण करायची. तुमच्यापैकी कित्येक साधक हे करत असतील, करत नसतील हे मला माहीत नाही, पण तुम्ही ज्यावेळी नवनाथ भक्तिसार किंवा गुरुचरित्र ग्रंथ यासारखे प्रासादिक ग्रंथ जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा काय करता? त्यात जेव्हा प्रत्येक अध्याय संपतो त्यावेळेला एक शब्द लिहिलेला असतो, तो म्हणजे श्री कृष्णा पर्णमस्तू किंवा श्री गुरु दत्तात्रेय पर्णमत्सू. हे तुम्ही वाचलेले असेल. ज्या साधकांनी गुरुचरित्राचे नियमितपणे सप्ताहवचन केले असेल त्यांना समजेल. तर हे असे का लिहिलेले असते? तर ह्याचे कारण म्हणजे तुम्ही जे काही वाचले किंवा जी काही ईश्वर आराधना केली ती सर्व तुम्ही त्या देवाला अर्पण केली. त्याने काय होतं? तर त्याने असं होतं की ते बोलल्यामुळे तुमची ती उपासना त्या त्या दैवतांकडे डिपॉझिट केली जाते. आता जेव्हा केव्हा तुमच्यावर वाईट वेळ येईल तेव्हा तुम्ही त्या देवाचा धावा करता, तेव्हा तो देव तुमचे त्याच्याकडे असलेले डिपॉझिट खर्च करून तुम्हाला त्यातून बाहेर काढतात. पण ज्यावेळी आपण कित्येक जण दैनिक साधना करतो, म्हणजे रोज साधना करतो, त्यावेळी ह्या अशा गोष्टींबद्दल काहीही माहीत नसल्यामुळे ती साधना आपल्या इष्टदेवतेला आपण अर्पण करत नाही, म्हणजे ती आपल्या जवळच ठेवून घेतो. मग जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्याबद्दल चांगले बोलता, त्याला आशीर्वाद देता, तेव्हा ती खर्च होते आणि तुमच्या स्वतःच्या कामाला काहीही येत नाही. त्यासाठी रोज उपासना झाल्यावर तुमच्या उपास्य दैवतेला, म्हणजे ज्या दैवतेची तुम्ही मंत्र जप करताय, उपासना करताय, त्या इष्टदेवतेला किंवा तुमच्या कुलदेवतेला ती अर्पण करावी, ती सुरक्षित करायची. त्यासाठी साधे शब्द तुम्ही वापरले तरी चालतात. माळ जपल्यानंतर जसे आपण म्हणतो की शिवापर्णमत्सू, कृष्णापर्णमत्सू, ब्रह्मार्पणमत्सू, हे जरी नाही जमले तरी साध्या शब्दात ती उपासना देवाला अर्पण करून सुरक्षित ठेवायला सांगायची आणि कुठले मोठे संकट आले तरच देवाला त्याची मागणी करायची, अन्यथा ती तुमच्याकडून कधी खर्च होईल हे तुम्हालाही नाही कळणार.
आता हेच पहा, गुरु का करायचे असतात? कारण ज्यावेळी आपण गुरूंकडून अनुग्रहित होतो तेव्हा ते आपला सर्व भार त्यांच्या डोक्यावर घेत असतात. ते ईश्वरी अंश असल्याने आणि महान तपस्वी असल्याने तसेच नेहमी साधनेमध्ये असल्याने त्या भाराने त्यांना तसा काहीच फरक पडत नसतो. त्यांनी आपल्याला कितीही भरभरून आशीर्वाद दिले तरी त्यांची शक्ती संपत नसते, कारण सतत ईश्वर चिंतनात राहून ते त्याची भरपाई करत असतात. परंतु आपले तसे नसते. आपण काय करतो की थोडीफार साधना करतो आणि मिळालेले फळ हे दुसऱ्यांना कळत नकळत आशीर्वादात देऊन घालवून टाकतो. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासाठी येईन. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.